जय भीम. मी तुषार अशोक बेले, वंचित बहुजन आघाडीचा नगरसेवक, वडूज नगरपंचायत. आज इम्तियाज भैयांची उमेदवारी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून मान खटाव विधानसभेमध्ये दिलेली आहे. तर सर्वांना मी आवाहन करतो की येणाऱ्या 20 तारखेला त्यांचं गॅस सिलेंडर जे चिन्ह आहे त्याच्यावरती त्याच्यासमोरचं बटन दाबून त्यांना आपण प्रचंड मतांनी विजय करायचा आहे. मी सर्व आंबेडकरी, तमाम आंबेडकरी जनतेला आवाहन करतो की आज आंबेडकरी चळवळीत प्रामाणिकपणे 20 वर्ष काम करत असताना त्यांचा संघर्ष मी स्वतः जवळून बघितलेला आहे आणि त्यामुळेच बाळासाहेबांचा विश्वास असल्यामुळे त्यांना ती उमेदवारी दिलेली आहे. तसेच इम्तियाज भाई, आज तुम्ही जर मान खटावची उमेदवारांची लिस्ट बघितली तर या प्रस्थापितांच्या नजरेत नजर घालून बोलण्याची जी धमक आहे ती फक्त इम्तियाज भैयामध्ये आहे आणि या प्रस्थापितांना धडकी भरवण्याची कमाल पण इम्तियाज भैयाच करू शकतात. आज तमाम आंबेडकरी जनतेला आपलं आंबेडकरी राजकारण सार्वभौम करण्यासाठी बाळासाहेबांनी जी संधी दिलेली आहे त्याचा आपल्याला एक क्रांती करण्याची आंबेडकरी जनतेला संधी दिलेली आहे. याचा सर्व जनतेने विचार करावा अशी मी विनंती करतो. जय भीम. पश्चिम महाराष्ट्रातल्या या साखरपट्ट्यामध्ये प्रस्थापितांच्या राजकारणाला शह देण्यासाठी काय करावं लागतं ते इम्तियाज भैयांकडून मी शिकलोय. मी वंचित बहुजन आघाडीचा महाराष्ट्रातील पहिला स्वीकृत नगरसेवक असेल. आमच्या वडूज नगरपंचायतीमध्ये एक नगरसेवक निवडून आल्यानंतर ज्या सत्तेच्या वाटाघाटी करताना इम्तियाज भैयांनी दाखवलेला त्यांचा चाणाक्षपणा, त्यांचा आंबेडकरी चळवळीचा अभ्यास आणि वंचित बहुजन आघाडीबद्दल असलेली श्रद्धा याच्यातून त्यांनी जो एक नगरसेवकाचे दोन नगरसेवक करताना प्रस्थापितांशी जे त्यांनी डायलॉग केला किंवा प्रस्थापितांशी त्यांनी जी चर्चा केली आणि त्यांच्या छाताडात धडकी भरवली, असे भरपूर आपल्याला प्रस्थापित भेटतील. आणि मला तमाम आंबेडकरी तसेच इतर सर्व वंचित घटकांना दाखवून द्यायचं आहे की इम्तियाज भैयांनी जो चाणाक्षपणा दाखवला त्याच्यानंतर वंचितांचं राजकारण या मान खटावच्या धर्तीमध्ये मोठं व्हायला लागलं आणि म्हणूनच आपल्याला अशा माणसाच्या पाठीमागे उभं राहायचं आहे की जो या वंचिताच्या राजकारणाला न्याय देईल खऱ्या अर्थात. आपण बघत असाल की मान खटावमध्ये पैशाच्या जीवावरती राजकारण चाललेलं आहे. प्रत्येकाचे रेट ठरलेले असतात, कार्यकर्त्यांची पाकिटं ठरलेली असतात, जेवणावळ्या, खानावळ्या, दारू या सर्वांचा फक्त पाऊस पडत आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये मान खटावमध्ये फक्त एकच उमेदवार असा आहे की ज्याला जनता स्वतः पैसे देऊन मदत करत आहे प्रचारासाठी. आम्ही भरपूर सोशल मीडियामध्ये व्हिडिओ वगैरे व्हायरल केलेले आहे की जनता स्वतः पैसे काढून उमेदवाराला कशासाठी देते, कारण जनतेचा विश्वास आहे की हा आपला उमेदवार आहे, हा आपल्यासाठी काम करणार आहे, त्यामुळे जनतेचा विश्वास आहे. यावेळेस महाविकास आघाडीचा उमेदवार असेल किंवा भाजपाचा उमेदवार असेल, त्यांची जर तुम्ही ॲफिडेव्हिट बघितली तर त्यांच्यावरती असलेले गंभीर गुन्हे जर आपण बघितले तर येणाऱ्या 6 महिन्यामध्ये या दोन्हीतला कोणी जरी निवडून आला तरी त्याला राजीनामा देऊन घरी बसायला लागणार आहे. त्यामुळे जर आपल्याला 5 वर्ष जर आपल्याला खमक्या उमेदवार पाहिजे असेल आणि जो 5 वर्ष आपल्याला जनतेची सेवा करण्यासाठी कार्यतत्पर आमदार जर हवा असेल तर आपल्याला इम्तियाज भैया नदाफ यांच्याशिवाय पर्याय नाही आणि वंचित बहुजन आघाडीशिवाय पर्याय नाही. नाहीतर आपले जे आमदार तुम्ही दुसरे निवडून देचाल त्यांना परत 6 महिन्यामध्ये जेलमध्ये बघितल्याशिवाय ही जनता शांत बसणार नाही. नंतर निवडणुका आहेत, त्याच्या आधी कोणताही दिवस इथले भाजपचे आमदार असतील किंवा राष्ट्रवादीचे उमेदवार असतील, यांना माझं जाहीर आव्हान आहे की आपण दहिवडीच्या मैदानावरती इम्तियाज भैया आणि या दोघांची समोरासमोर डिबेट करूया. त्याच्यानंतर या जनतेलाच ठरवू द्या या तिघांपैकी कोण सक्षम उमेदवार आहे. आणि याचा मला पूर्ण विश्वास आहे की मान खटावची जनता इम्तियाज भैयाशिवाय दुसऱ्या कुणालाही निवडून देणार नाही. वंचित बहुजन आघाडीची पहिल्यापासूनची जी भूमिका आहे की आंबेडकरी चळवळ ही सार्वभौम करायची आहे. सार्वभौम करणे म्हणजे काय, तर जो बाबासाहेब आंबेडकरांना जो एका जातीपुरतं, विशिष्ट जातीपुरता मर्यादित ठेवण्याचा इथल्या प्रस्थापितांनी जो वर्षानुवर्ष प्रयत्न केलेला आहे, त्याला आपल्याला इतर सर्व समाजामध्ये बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ किंवा त्यांचे विचार आपल्याला पोहोचवण्यासाठी वंचित बहुजन आघाडीने आपल्याला खूप मोठी संधी दिलेली आहे. आणि या मान खटावच्या जनतेतूनच पहिला उमेदवार किंवा पहिला आमदार आपल्या वंचित बहुजन आघाडीचा असेल असा मला विश्वास आहे.
इम्तियाज भाई मान खटावच्या विधानसभेसाठी रणांगणात उतरले आणि त्यांना निवडून देणं ही किती फार महत्वाची गोष्ट आहे हे आपण ह्या माध्यमातून आपण बोलण्याचा प्रयत्न करत आहोत. परंतु आम्हाला एवढंच सांगण्याचं आव्हान करत आहे, ह्या प्रस्थापितांकडे पैसे असतील, प्रत्येक यंत्रणा असतील, पण इम्तियाज भाईकड वैचारिक यंत्रणा आहे. ह्या वैचारिक यंत्रणापासून तिथल्या सर्वसामान्य जनतेला किती प्रकारे फायदा होऊ शकतो, सगळ्या प्रकारची आपल्याकडे ट्रेनिंग सेंटर निघतील, पण इम्तियाज भाईपाशी राहिल्यावर ब्रेन वॉश हे ट्रेनिंग सेंटर उभा राहताना आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यासाठी येणाऱ्या आपली चालू असणारी विधानसभा, त्यासाठी इम्तियाज भाईंना निवडून देण्यासाठी सर्वांनी आणि आपल्या समाजातील सर्व घटक असतील त्यांनी प्रयत्न किती प्रकारे करायला पाहिजे ह्यासाठी आम्ही माध्यमाशी बोलत आहोत. आमच्याकडे पैसा नाही, आमच्याकडे कुठली यंत्रणा नाही, आमच्याकडे गाडी नाही, आमच्याकडे मटण नाही, चपाती नाही, काय आम्ही देऊ शकत नाही. फक्त आणि फक्त तुमचा विश्वास आम्ही जिंकू शकतो आणि ह्या विश्वासाच्या माध्यमातून महाराष्ट्रापर्यंत वंचित बहुजन आघाडीचा आवाज इम्तियाज भाईंच्या माध्यमातून आपण पाठवणार आहोत. त्यासाठी सर्वांनी ताकदीनं, क्षमतेनं पूर्ण मैदानात उतरून त्यांच्यासाठी प्रयत्न करायचा आहेत. आणि माझ्या ग्रामपंचायत आंधळीमध्ये मी त्यांना जवळून पाहिलं आहे, ते कशा प्रकारे राजकारण करतात. त्यांच्याकडे एक सगळ्यात मोठा हेतू आहे झिरो बजेट पॉलिटिक्स. ह्या माध्यमातून त्यांना मान तालुक्यामध्ये झिरो बजेट पॉलिटिक्स काय असते हे दाखवून देण्यासाठी त्यांनी उमेदवारी घेतली आणि ह्या माध्यमातून आम्ही दाखवून देण्यासाठी प्रयत्न करणार आहोत आणि पूर्ण ताकदीनं आणि क्षमतेनं इम्तियाज भाईंच्या मागे आम्ही उभा आहोत. धन्यवाद.